Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
चोपडा शहरामध्ये येणारे सर्वच रस्त्यांवरती खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि या खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर मनस्ताप सहन करावा लागत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने वाहनधारक त्या खड्ड्यातून जात असताना वाहनांच्या चाकामुळे खड्ड्यातील पाणी पायी चालणाऱ्यांच्या अंगावर उडत असल्याने वाहनधारक आणि पायी चालणाऱ्यांमध्ये वाद निर्माण होतात. चोपडा शहरातील असा एकही रस्ता नाही आहे की रस्त्यावर खड्डा नाही आहे. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना शारीरिक व्याधी निर्माण होत आहेत आणि शहरातील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असल्याने प्रशासनावर नाराजी व्यक्त करत आहेत.
चोपडा शहरातल्या सर्वच रस्त्यांची परिस्थिती खूप दयनीय आहे आणि चोपड्याच्या नगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याच्याकडे मागील पाच ते दहा वर्षापासून अत्यंत पद्धतशीरपणे दुर्लक्ष करत आहात आणि शाळेच्या मुलांना आणि महिलांना याचा जो सामना करावा लागतोय तो अत्यंत कठीण आहे. आज हीच परिस्थिती आज कॉलन्या परिसरात सुद्धा आहे आणि मुख्य रस्त्यांना सुद्धा आहे आणि अशीच परिस्थिती यापुढे जर नाही बघितलं तर मोठे तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि जनता याचा हिशोब येणाऱ्या निवडणुकीमध्ये विचारणारच आणि चोपड्याला प्रशासनाला जागे करण्याची वेळ आहे. आपल्या अ, सारखे जे पत्रकार बंधू आहेत यांनी ही जनजागृती हाती घेतलेली आहे. आपले धन्यवाद.
चोपडा शहरात या ठिकाणी जे प्रशासन काम करतंय ते निष्काळजी आहे. फक्त त्यांना टोल म्हणजे टॅक्स वसुली करण्यासंदर्भात त्यांना फक्त त्याच्यातच इंटरेस्ट आहे, बाकीच्या लोकांच्या संदर्भात काही देणे घेणं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट सांगण्याचं विशेष म्हणजे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांना त्यांनी खडी टाकण्याचं दिलंय, पण ते ट्रॅक्टर उपसून चालले जातात, पण व्यवस्थित पसरवत नाहीये प्रत्येक कॉलनीत. उलट नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी नगरपालिकेत न बसता थोडस गावात फिरायला पाहिजे, कॉलन्यांमध्ये फिरायला पाहिजे, परिस्थिती काय आहे ती जाणून घ्यायला पाहिजे. आणि अं, नगरपालिकेचे जे सीओ साहेब आहे यांनी एक समजून घ्यायला पाहिजे की तुम्ही पब्लिक सर्वंट आहे, पब्लिक सर्वंट आहे. या ठिकाणी पब्लिक सर्वंट आहे तर तुम्ही हे, अं, या ठिकाणी लो- लो- नागरिकांकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि तुम्ही वेळोवेळी प्रशासन वेळोवेळी डिसेंबर मध्ये सांगत राहते की बुवा तुम्हाला टॅक्स लागेल, टॅक्सला दोन टक्के लागेल, तीन टक्के लागेल. लोकांकडनं भरपूर यांनी वसुली केलेली आहे, पण त्या संदर्भात यांनी कोणत्याही अं, म्हणजे प्रशासन काहीच काम करत नाही इथं.
नागरिक म्हणून काय आपलं प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया काय असणार आहे? मागील चार पाच वर्षांपासून चोपडे शहरात प्रत्येक भागात रस्त्यांची अशीच परिस्थिती आहे. इथे कुणीही लक्ष देत नाही. शे- वर्षातनं दोन वेळा फक्त तात्पुरती डागडुजी केली जाते, एक गणपती विसर्जनच्या वेळेस आणि एक पावसाळा सुरू होतो त्यावेळेस. मात्र ती तात्पुरती असते, पहिल्या पावसातच वाहून जाते ती डागडुजी. अशीच परिस्थिती आहे चोपड्याची. कुणी बोलायला तयार नाही, कुणी बघायला तयार नाही.
या खड्ड्यांमुळे नागरिकांना शारीरिक त्रास तर होत असेल.
खूपच त्रास होतो, शारीरिक त्रास. ज्यांना मानेचा त्रास आहे, पाठीचा त्रास आहे, त्यांना अजून तो त्रास वाढून जातो आणि ज्यांना नसेल त्यांना तो सुरू होऊन जातो या खड्ड्यांमुळे. असा विषय आहे.
काही जे प्रीमिक्स रस्ते झालेले आहे, त्याचे सलाखे जे असतील ते आता बाहेर निघत आहे.
ते ते प्रिमिक्स आहे कशाचे तेच कळत नाही, कारण चालूच बांधकाम झालेले रस्त्यांच्या सलाखा बाहेर निघून जात आहेत. कोणत्या प्रकारे काम करण्यात आलेलं आहे आणि कसं करण्यात आलेलं आहे ते दिसतंय आपल्याला.
काय अपेक्षा आहे या शहराचे नागरिक म्हणून आपली?
काही नाही, पालिकेने मूलभूत सुविधांकडे लक्ष द्यावं, पण जनतेची काय अपेक्षा असते? रस्ते चांगले असावे, बस एवढीच.
चोपडा शहराला जोडणारे ख- अं, रस्ते असतील किंवा चोपडा शहरातील रस्ते असतील, हे अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे. या रस्त्यांना गेल्या सात आठ वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा न डांबरीकरण करण्यात आलंय आणि जी अं, कॉन्क्रिटीकरणाची रस्ते करण्यात आलेली होती ते सगळे रस्ते अं, निकृष्ट कामांमुळे पूर्णच्या पूर्ण अं, खड्डे पडून आणि उचडून गेलेली आहेत. त्याच्यामुळे वाहनधारकांना खूप मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागतोय. त्याच्यामध्ये नगरपालिकेने आधी आधीच अधिक मास असताना उल्हास निर्माण केलाय. ऐन पावसाळ्याच्या काळात की ज्या काळामध्ये नागरिकांना त्यांनी चांगल्या रस्त्यांची सुविधा दिली पाहिजे, त्या काळामध्ये त्यांनी भुयारी गटारींचं काम चालू करून सर संपूर्ण कॉलनी एरिया असेल किंवा ज्या उत्तर भागातल्या ज्या काही कॉलन्या आहेत शहराच्या, त्या सगळ्या का कॉलन्या फोडून टाकलेल्या आहेत. सगळे रस्ते आधीच कॉन्क्रीटचे म्हणा किंवा मातीचे रस्ते होते, ते सगळे फोडून त्या अ, रस्त्यांमध्ये अ, परत माती निर्माण करून त्या ठिकाणी सगळे ट्रॅफिक ट्रॅफिकचे बारा वाजवलेले आहेत. आणि कुठल्याही प्रकारे ना नगरपालिका त्याच्याकडे लक्ष देते, ना त्या कामाचा ठेकेदार त्या बा- अडचणींकडे बघतोय ना. त्या ठिकाणी नागरिकांची फार मोठी अवहेलना होते, नागरिकांची कुचंबना होते. नागरिकांकडे प्रसंगी असलेल्या दुःखद आणि सुखद प्रसंगांना या खराब रस्त्यांच्या ऐवजी खूप मोठ्या प्रमाणावरती <clears throat> त्रास सहन करावा लागतोय आणि कुठेतरी त्यांना आपलं अ, कार्यक्रम शिफ्ट करावा लागतो. इतकी दयनीय अवस्था चोपडा शहराची के- करून ठेवलेली.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.